प्रॉब्लेम आहे का आपल्याकडं? हुमणी आळी. हुमणी आळीची जर लाईफ सायकल बघितली की त्याची भुंगेरे असतात, अंडे असतात, आळी असते. ही आता आपण आळीची अवस्था सांगितली. त्याचे भुंगेरे 2 फूट खाली जाऊन अंडे देतात. ज्यावेळेस आपण मशागत करतो त्यावेळेस ते म्हणजे मरत नाही, का तर ते आपल्या मशागतीपेक्षा खाली असतात. मशागत केली का बस कावळे उडत असतात, काय सॉरी बगळे, वेगवेगळे पक्षी. आपण ज्यावेळेस नांगरत असतो पक्षी उडतात की नाही उडत? हॅलो, उडतात. कशासाठी उडतात? की जमीन जे तुमचे पडलेले भुमणी असती, भुमणी आळी असती किंवा त्याचे अंडे असतात ते खाण्यासाठी तिथं उडत असतात.
दिवसा नांगरणी केली तर,
दिवसा नांगरणी केली तर,
रात्री केली तर बगळे येत नाही.
रात्री केली तर बगळे येत नाही. जे वरती असतात, जे वरती आलेले असतात त्यांना खाण्यासाठी ते बगळे तिथं येत असतात. पण आता त्याच्या खाली ज्यावेळेस जातं तर खाली गेल्यानंतर ते भुंगेऱ्यातून अंडे टाकल्यानंतर त्याची जी आळी तयार होती. आता हे कीटकांना एकच काम असतं, यांच्या अवस्थेमध्ये फक्त खायचं काम असतं, बाकी काहीच काम नसतं. खायचं खायचं खायचं, नंतर अंडे द्यायचे आणि सुप्तावस्थेत जायचं, कोश बनवायचा आणि मग त्याचा भुंगा बनवायचा. हेच काम असतं, वेगळं काही काम नसतं. म्हणजे पुढची पिढी तयार केली की त्याचं काम संपलं, तो कोश अवस्थेत जाणार. कोश अवस्थेत गेल्यानंतर त्याचा भुंगा तयार होणार, तो कुठेतरी खाईल आणि मरून जाईल. आलं लक्षात? तर ही जी आळी आहे, ही आळी ज्यावेळेस आपण मशागत केली, पाणी आलं, पीक टाकलं, ज्यावेळेस मुळी चालू व्हायला लागते त्यावेळेस हिचं प्रजनन चालू होतं किंवा ही बाहेर आळी तयार होती आणि ही आळी हळूहळू आपल्या त्या मुळीला खालून कट करत जाते, खात जाते. आता ह्या मुळ्या खालून जसं आपण खाणार, तुम्ही बघा मका लावतात का इकडं? असं लाईननी मका वर आज तर पाहिलं तर एकदम हिरवगार असतं आणि दुसऱ्या दिवशी पाहिलं का ती संपूर्ण लाईन सुकलेली दिसते आणि खालून उपटायला गेलं का फक्त वरच येतं, खालून मुळी येत नाही, म्हणजे सगळी मुळी खाल्लेली असते. असंच सोयाबीनला आहे, असंच तूरला आहे, असंच कापसाला आहे. असे वेगवेगळे झाडं तुमचे तिथं जात मारायला लागतात आणि लाईनीत जातात. हा खूप मोठा त्रास हुमणीचा आहे. आणि ज्या वर्षी पाऊस जास्त होतो त्या वर्षी याचा उपद्रव जास्त होतो. लक्षात आलं? त्याच्यासाठी धन्वंतरीने खूप सुंदर रिसर्च केलेला प्रोडक्ट आज बाजारात कोणाकडेच नाहीये. हुमणीला नियंत्रण करण्यासाठी कोणाकडेच औषध नाहीये. तुम्ही दुकानात गेल्यानंतर तुम्हाला कोणतरी वेगवेगळं औषध देतील, पण मी मगाशी सुरुवातीला सांगितलं, कोणतंही रसायन जमिनीत दिलं की न्यूट्रल होतं, त्याच्यापर्यंत पोहोचेपर्यंत त्याचं काम होत नाही, त्यांनी कोणतंही रसायन मरत नाही.
तर याच्यासाठी धन्वंतरीने निमॅरिच दिलेलं आहे. निमॅरिच हा एक निमॅटोड आहे, कृमी आहे. ही कृमी फक्त आणि फक्त हुमणीच्या शरीरावरती उपजीविका करतं, त्याच्या आतमध्ये जातं, आतमध्ये जाऊन त्याला मारतं आणि त्याच्या शरीरावरती उपयोग खाण्याचं काम करतं. कृमी म्हणजे माहिती ना, जंत लहान बाळाच्या पोटात असतं, चेहऱ्यावरती डाग दिसले की डॉक्टर म्हणते त्याला जंताचे औषध द्यावं लागेल, बरोबर आहे ना? काही चुकतंय माझं? जसं माणसाला जंत आहे तसं या कृमी हुमणीला जंत आहे, तसंच त्या पिकाला पण जंत आहे. अशा प्रत्येक झोप लागते का? नाही बाबा. हा, तसं प्रत्येकाला जमतंय. ह्या सजीव सृष्टीवरती एक कोणीतरी उपजीविका करणारा असतोच. म्हणून या हुमणीवरती उपजीविका करणारा कोण आहे? तर जंत आहे, कृमी आहे, जे आपण निमॅरिच मधून देतो. त्याचं खाणं फक्त हुमणीचे, तो कुठे असेल त्याला शोधून खाईल. मग अशा वेळेस आपण याला RPS 76 बरोबर मिसळून जमीन देऊ शकतो. एकरी 3 किलो जर दिलं तर तुम्हाला त्याचे परिणाम खूप सुंदर दिसतात. प्रादुर्भाव जर जास्त असेल तर एकरी 4 किलो द्या. बरोबर समजलं हुमणीचा?
आमच्या लोकांना तर एकरी एक दोन भरपूर रिझल्ट आले.
एकनाच रिझल्ट आले.
टाकायचं कामच नाही.
5 दिवसातच.